नमस्कार श्रोते हो, advance ayurveda resort प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. advance ayurveda रिसॉर्टचे डॉक्टर विद्याधर गिरी आपल्याबरोबर आहेत. नमस्कार डॉक्टर गिरी.
नमस्कार.
सर, आम्ही या रिसॉर्टबद्दल बरंच ऐकलेलं होतं आणि म्हणून मागच्या आठवड्यात आम्ही तिथे भेट द्यायला सुद्धा आलेलो होतो. खूप छान निसर्गरम्य वातावरणामध्ये एका फार्म हाऊस वाटावं अशा ठिकाणी हे advance ayurveda resort आहे. आणि तिथे आल्यानंतर जेव्हा मी तिथे फिरत होते त्यावेळेला मी बघितलं की काही कपल्स आहेत, काही आजी आजोबा आहेत जे तिथे राहत आहेत, जे पेशंट नाही आहेत, त्यांची कुठल्याही प्रकारची ट्रीटमेंटही चालू नाही आहे, ते panchkarma ही करत नाही आहेत, पण तरीसुद्धा ते तिथे राहत आहेत, तिथे गार्डनिंग करतायत, आजूबाजूला फिरायला जातात. तर नेमकी ही काय कॉन्सेप्ट आहे? असेच तिथे ते आजी आजोबा का राहत आहेत?
कसं आहे की प्रत्येकाची अशी इच्छा असते की रिटायर झाल्यानंतर मी एखादं शेत घेईन, मग मी त्या शेतात राहायला जाईन, मग तिथे मी शेती करीन, अशी एक प्रत्येकाची इच्छा असते.
हां. हो. हम्म. हम्म. हम्म.
परंतु आता प्रत्येकाला ते शक्य होईल असं नसतं.
हम्म, हम्म.
मग अशा याच्यापेक्षा मग आता अनेक जणं जे आहेत, बरोबर, म्हणजे ज्यांचे आता कसं आहे की मुलं आहेत ते फॉरेनमध्ये आहेत, आता आईवडीलच इथे राहत आहेत, मग आता त्यांनाही असं वाटतं की आपलं फार्म असायला पाहिजे.
हम्म. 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 हम्म.
मग अशा याच्यामध्ये मग काही होते, आम्हाला त्यांनी विचारलं की मग आम्ही त्यांना म्हटलं चालेल, यायला काही हरकत नाही आहे. माझ्या पहिल्यांदा परिचयामधले आले, मग त्यांच्या परिचयातून आता वाढत चाललेत अशा गोष्टी, तर मग त्याच्यामधून ते आमच्याकडे येतात.
ओके. हम्म.
म्हणजे एकूणच स्वतःचं फार्म असावं ही जी काही संकल्पना असते किंवा मी फार्ममध्ये जाऊन राहावं, तर ती स्वतःचं फार्म निर्माण करणं म्हणजे जबाबदाऱ्या आल्या आणि मग ते डोक्याला ताप येतो, त्यामुळे तुम्ही त्या फार्मचा आनंदही घेऊ शकत नाही.
हां. हम्म. हो. बरोबर.
इथे मात्र कसं आहे की तुमच्यावर कुठलीही जबाबदारी नसते आणि तुम्ही एन्जॉय पण करू शकता.
हम्म. करू शकता. अगदी खरंय. म्हणूनच श्रोते हो, बऱ्याच जणांचं असं स्वप्न असेल की ज्यांना रिटायरमेंट नंतरचं आयुष्य हे निसर्गरम्य वातावरणामध्ये जगायचं असेल तर त्यांच्यासाठी advance ayurveda resort हा एक उत्तम पर्याय आहे, जिथे तुम्ही महिना दोन महिने पाहिजे तितके दिवस राहू शकता. तुमच्या खाण्यापिण्याची सोयही तिथे केली जाते, आजूबाजूला फिरायलाही तुम्ही रोज जाऊ शकता, तिथे गार्डनिंगचा किंवा शेती करण्याचा आनंदही तुम्ही उपभोगू शकता. आणि अर्थातच हे सगळं करताना कुठल्याही प्रकारच्या मेंटेनन्सची जबाबदारी तुमच्या स्वतःवरती नाहीये. शिवाय आजूबाजूला तुमच्या मेडिकल केअर तर अवेलेबल आहेच आहे, पण तुमच्यासारखेच तुमच्या वयाचे मित्रमैत्रिणीही तुम्हाला तिथे भेटू शकतात. म्हणूनच या सगळ्याच्या अधिक माहितीसाठी किंवा बुकिंगसाठी तुम्ही संपर्क करू शकता advance ayurveda रिसॉर्टला. संपर्क चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य चार दहा पंचवीस, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य चार दहा पंचवीस, eight four eight four zero four one zero two five. Doctor Vidyadhar Giri, आपण बोलत होतो की असे अनेक senior citizen तिथे येऊन राहतात, तर मग यांची ऍक्टिव्हिटी काय असते, तिथे तुम्ही त्यांना काय गोष्टी देता? कारण ते काही panchkarma च्या ट्रीटमेंटसाठी किंवा कुठल्याही प्रकारच्या ट्रीटमेंटसाठी तिथे आलेले नाहीयेत.
कसं आहे की बरेच इंटेलेक्च्युअल लोकं असतात त्याच्यामध्ये, सुशिक्षित लोकं असतात, बरोबर ना.
हां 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 हम्म.
त्यामुळे म्हणजे सकाळी आमच्या इथे तर मेडिकल yoga तर आम्ही त्यांना देतच असतो.
त्याच्यानंतर इतर ॲक्टिव्हिटी म्हणजे त्यांना नवीन नवीन नॉलेज घ्यायला सुद्धा आवडत असतं.
ओके.
म्हणजे माणसाचं शारीरिक आणि मानसिक जर का म्हणजे सगळं चालू राहिलं ना तर तो जास्ती फ्रेश राहतो, ॲक्टिव्ह राहतात.
हं. हं. आणि ॲक्टिव्ह राहतात.
त्यामुळे आमच्याकडे अनेक प्रकारची पुस्तकं अवेलेबल आहेत किंवा म्हणजे आम्ही त्यांना नॅचरोपॅथीचं ज्ञान असेल किंवा गार्डनिंगचं ज्ञान असेल, नेट अवेलेबल आहे, त्याच्यावरून काही गोष्टी काढतात.
हं. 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 हं.
इवन तेही आम्हाला काही सांगतात की बाबा गार्डनिंगमध्ये हे केलं पाहिजे, काय म्हणतं की तुमच्या शेतात हे चेंजेस केले गेले पाहिजेत.
हं, हं, हं.
या पद्धतीने एकूण म्हणजे खेळीमेळीचं वातावरण असतं.
बरं.
आणि तुम्ही निसर्गामध्ये राहिला तर तुमचं आयुष्य दहा वर्षांनी वाढतं असं म्हणतात, बरोबर ना?
हं.
कारण निसर्ग तुम्हाला बॅलन्स करत असतो आणि आयुर्वेदाचे कन्सेप्टच आहेत स्वास्थ्याचं स्वास्थ्य रक्षणम, तर त्याच्यामुळे त्यांचं स्वास्थ्याचं रक्षण होत असतं.
बरं, बरं. हं. हो. हं.
त्यामुळे त्यांची छोटी मोठी दुखणी असतील, छोटे मोठे आजार असतील, हे हळूहळू त्यांचे कमी होत जात असतात, एक नवीन एनर्जी येत असते आणि त्यांचं आयुष्यसुद्धा वाढत असतं त्यातून.
हं. हं. नक्कीच. म्हणूनच श्रोते हो, ज्या सगळ्या senior citizen लोकांना असं वाटत असेल की रिटायरमेंट नंतरचं आयुष्य मी फार्म हाऊसमध्ये घालवावं, तर त्यासाठी खरंच स्वतःचं फार्म हाऊस घेण्याची अजिबात गरज नाही आहे. तुम्ही हाच सगळा आनंद हा advance ayurveda रिसॉर्टमध्ये उपभोगू शकता, तिथे गार्डनिंग करू शकता. त्याचबरोबर मेडिकल टीमसुद्धा तिथे अवेलेबल आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारच्या इमर्जन्सी लेवलला ट्रीटमेंटही तुम्हाला तिथे उपलब्ध होऊ शकतात. याच्या अधिक माहितीसाठी किंवा बुकिंगसाठी संपर्क eight four eight four zero four one zero two five, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य चार दहा पंचवीस, चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी शून्य चार दहा पंचवीस. पुन्हा भेटूयात advance ayurveda resort प्रस्तुत औषधमुक्त जीवन या कार्यक्रमात dr vidyadhar giri यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.